सावली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या पारडी जिल्हा परिषद शाळेत पहिले ते चौथीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना खिचडीतून विषबाधा झाली होती. यातील 60 विद्यार्थी मूल उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक महादेव चिंचोळे यांनी रुग्ण विद्यार्थ्यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली.
त्या मिड डे मीलमधून जे काही विषबाधा झालेली आहे, त्या अनुषंगाने जवळपास 101 पेशंट ॲडमिट झालेले आहेत आणि हे आपल्या सोयीच्या अनुषंगाने आणि हॉस्पिटलच्या उपलब्धतेप्रमाणे आपण त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भरती केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही संदर्भित सेवा देऊन त्यांना काही गडचिरोलीला 20-21 पेशंट रेफर केलेले आहेत. मूलला आपण इकडे 62 पेशंट आणलेले आहेत आणि सावलीला सध्या 17 पेशंट आहेत. त्याचप्रमाणे Chandrapurला पण आपण पेशंट पाठवलेले आहेत. त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला तिथे 3 पेशंट ॲडमिट आहेत आणि एकंदर परिस्थिती पाहिली तर सध्या तरी सर्व पेशंट स्टेबल आहेत आणि तरी पण त्याच्यामध्ये काही तापीचे पेशंट आहेत, त्याच्यामध्ये काही लूज मोशन्स आहेत, काही पेशंटला वॉमिटिंग वगैरे होते आहे. तर ही सर्व परिस्थिती एकंदरीत पाहता सध्या नियंत्रणामध्ये आहे आणि आम्ही त्याच्यावरती पूर्णपणे नियोजन करतो आहेत आणि बऱ्यापैकी आम्हाला आता ते नियंत्रणात ठेवण्यामध्ये यश आलेलं आहे.